नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या पीक पाणी या शेतीविषयक माहिती देणाऱ्या वाहिनीवर तुमचं स्वागत आहे शेतकरी मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की कांद्याचं बीज उत्पादन कसं करायचं आणि कोणती काळजी घ्यायची. तर शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादन व क्षेत्राच्या बाबतीत भारत हा जगामध्ये खूप एक नंबरवर आहे आणि प्रति हेक्टरी उत्पादकच्या बाबतीत भारताचा क्रमांक हा बराच खाली लागतो, पण अग्रेसर आहे. कांदा पिकवणाऱ्या राज्यामध्ये आणि उत्पादनामध्ये या दोन्हीच्या दृष्टीने महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात आणि आंध्र प्रदेश ही राज्ये जी आहेत ती आघाडीवर आहेत. आणि जवळपास भारतामध्ये कांद्याचं बीज उत्पादन देखील मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते घेतलं जातं. तर शेतकरी मित्रांनो, आपण यामध्ये कांद्याचं बीज उत्पादन करत असताना ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये बियाणे पेरावे व रोपे डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारीच्या सुरुवातीस शेतात लावावे. मेपर्यंत कांदे तयार होतात आणि निवडलेले कांदे आपण ऑक्टोबरपर्यंत व्यवस्थित साठवून ठेवा ठेवू शकतो. नोव्हेंबरमध्ये पुन्हा निवडून चांगल्या कांद्याची शेतात लागवड करत करू शकतो आणि या पद्धतीमुळे बियाणे तयार होण्यासाठी जवळपास दीड वर्षाचा वेळ लागतो, म्हणून यास द्विवर्षीय पद्धत असं म्हटलं जातं. तर अशा प्रकारे सुद्धा आपण कांद्याचे बीज उत्पादन जे आहे ते करू शकतो. चांगल्या प्रतीच्या कांदा बीजोत्पादनासाठी महत्त्वाचं नियोजन करणे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामध्ये कोणत्याही वाणाची उत्पादन क्षमता ही त्यामध्ये असलेल्या अनुवांशिक गुणधर्मावर अवलंबून असते आणि त्यामुळे ही उत्पादन क्षमता टिकवून ठेवायची असेल तर त्यामध्ये आपल्याला बीजोत्पादन करताना कोणत्याही प्रकारची भेसळ होणार नाही याची आपण काळजी घेतली अतिशय महत्त्वाचं आहे. तर कांद्याचं बीज उत्पादन घेण्यासाठी आपल्याला कंदाची चांग लागवड चांगल्या पाण्याचा निचरा होणाऱ्या व व भारी जमिनीत करावी. कांदा बीज उत्पादनासाठी थंड वातावरण लागतं आणि साधारण दिवसाचे तापमान पंचवीस डिग्री सेल्सिअस व रात्रीचे तापमान दहा ते पंधरा डिग्री सेल्सिअस पिकाच्या वाढीसाठी पोषक असतं. कंदाची निवड करत असताना आपल्याला कांदा काढणीनंतर सहा महिने जुना झालेला कांदा लागवडीसाठी निवडायचा आहे आणि एकसारख्या मध्यम आकाराचे, रंगाचे आणि वजनाचे कंद आपण निवडायचे आहेत. पाच ते सात सेंटीमीटर व्यासाचा, पन्नास ते ऐंशी ग्रॅम वजनाचा व एकच गाभा असणारा कांदा निवडावा. दुभाळ का कांदा बीजोत्पादनासाठी घेऊ नये. उत्तम कंदाची निवड करत असताना लागवडीपूर्वी निवडलेल्या कांद्याच्या पातीच्या बाजूचा एकास तीन भाग कापून त्याला बुरशीनाशकाची प्रक्रिया करून घ्यायची आहे. कांद्यामध्ये सगळ्यात जास्त पर परागीभवन होत असल्याकारणाने यामध्ये भेसळ होण्याची शक्यता असते, म्हणून दोन कांदा बीजोत्पादन प्लॉटमधील अंतर पाचशे ते एक हजार मीटरपेक्षा जास्त असावं व लागवड ही पंचेचाळीस बाय तीस सेंटीमीटर अंतरावर सरी वरंबा अथवा सपाट वाफा तयार करून करायची आहे. कांदा पिकात परा परपरागीभवन होत असल्यामुळं परप प परागीभवनमध्ये मधमाशीचा महत्त्वाचा वाटा असतो आणि परंतु जर कांद्याच्या फुलांचा रंग सफेद असल्या कारणानं मधमाशी जास्त प्रमाणात आकर्षित होत नाही. यासाठी शेतामध्ये झेंडू, शेवंती यासारख्या पिकाची आंतरपीक म्हणून लागवड करायची आहे, जेणेकरून त्या तिकडे आपल्या इथं परागीभवन होण्यासाठी किंवा ते मधमाशा येण्यासाठी त्याचा उपयोग होईल. कीटकनाशकांचा, बुरशीनाशकांचा वापर करण्याचा टाळायचा आहे, जेणेकरून मधमाशीद्वारे परागीभवन चांगलं होईल. पाणी व्यवस्थापन करत असताना शक्यतो आपण ठिबक अथवा पाट पाणी द्यायचं आहे आणि तुषार सिंचनाचा वापर करायचा करणं टाळायचं आहे. तुषार सिंचनाचा वापर करायचा नाही. तसंच खतांचं व तण व्यवस्थापन आपण वेळोवेळी योग्य प्रमाणात करणे अतिशय महत्त्वाचं आहे. बीजोत्पादनात फुलकिडे, मावा तसेच करपा, कंदकूज, सड यासारखी समस्या येत असतात. यासाठी वेळीच फुलं लागण्यापूर्वी आपण नियोजन करायचं आहे. तर आपण या अशा प्रकारे प्लॉट ते नेहमी स्वच्छ ठेवायचा आहे, जेणेकरून तण व्यवस्थापन आपल्याला करता यावं. लागवडीनंतर फुलांची काढणी साधारण तीन महिन्यामध्ये चालू होते आणि एकाच वेळी काढणी न करता जसं जसं फुल पक्व होत जातं तसं तसं दोन ते तीन टप्प्यामध्ये आपण ब बीजोत्पादनासाठी फुलांची काढणी करायची आहे. गुणवत्ता व पूर्ण बीजोत्पादनासाठी आपण या प्रकारे नियोजन करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्ही जर कांदा बीज उत्पादन करू इच्छित असाल तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट जी आहे ती या इथं सांगितलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, माहिती चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत नमस्कार.